काय त्याच्या मांड्या, काय त्याच्या मांड्या आणि आपल्या पोराच्या मांड्या कोळवाच्या दांड्या. मी बोलणार पुढल्या वर्षी बोलवू नका मला. काहीतरी चांगलं घडलं पाहिजे या गावात. आलेल्या प्रेक्षकांनो, तुमच्या घरात एक तगडं तयार ठेवा. कोणावर हात उगारण्यासाठी नवा उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी तरी. हा, एखादा रावण वाकड्या माननं घराकडे बघितला की तुम्ही काय शेजाऱ्याच्या तोंडाकडे बघणार काय? तो निवत असतंय तसं आपलं लागतं एक कडवं, त्याचं जगणं नाहीतर कशाला जगायचं? पोलिसाकडे हेलपाट घालून तर चालतंय होय. तिथल्या तिथं तो मान वाकडी करून बघतच नाही रावण. घरात एक असलं म्हणजे त्या रावणाची मान मोडून ठेवणारं घरात असलं की बघतच नाही की रावण. आणि कुस्ती बघा, एकेरी पटाला लागलेला आहे उमाजी शिरतोडे, तिथं छडी टांग बांधलेले आहे. त्यांच्या.